नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
मी राजू पटेल मलनस, जनहित लोकशाही पार्टी महाराष्ट्र प्रदेश व उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज अहिल्यानगर येथे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी संदर्भामध्ये तिकिटा वाटप करण्यासंदर्भात मी इथे आलेलो आहो. आमचे काही उमेदवार आहे. युवा युवक युवतींना आज या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जनहित लोकशाही पार्टीच्या माध्यमातून तिकिटा आम्ही वितरित देत आहोत. तरी ज्यांना कोणी पक्ष डाव तिकीट देत नसेल त्यांनी आमच्याकडे येऊन आम्ही त्यांना तिकिटा देऊन या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी निवडून यापुढे आम्ही महाराष्ट्रामध्ये 65 उमेदवार विधान परिषद, विधानसभेला, लोकसभेला आम्ही उभे केले होते. त्यावेळेस आम्हाला 2016मध्ये 7,50,000 वोटिंग आम्हाला प्राप्त झालेली आहे. तेव्हा आज अहिल्यानगरमध्ये आम्ही अहिल्यानगरच्या तरुण तरुणींना, युवकांना उत्सुकतेने सांगू इच्छितो की आमची या पार्टीचे दरवाजे आपल्यासाठी खुले आहे. तरी या पक्षाचे अध्यक्ष अशोक अल्हाटजी यांच्या सूचनेनुसार अहिल्यानगरमध्ये इच्छुक उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी एबी फॉर्म आमच्याकडे उपलब्ध आहे. तरी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. राजू पटेल मलनस, 90758 01000.